नमस्कार yt family, काल होती संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी निमित्त काल मी गणपती बाप्पाला आवडणारे फ्लेवरफुल असे पंचखाद्य चिक्कीचे मोदक बनवले होते आणि हेच पंचखाद्य चिक्कीचे मोदक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर yt family, तुम्हाला पण हे फ्लेवरफुल असे पंचखाद्य चिक्कीचे मोदक शिकायचे असतील आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातील पुणे जिल्ह्यातील तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 23 ऑगस्ट 2024, शुक्रवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt family, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात गणपती बाप्पांना आवडणारे फ्लेवरफुल असे पंचखाद्य चिक्कीचे मोदक.
पंचखाद्य घेतलेलं आहे पहा अशा पद्धतीने, डेसिकेटेड कोकोनट, बदाम, इथे ना वेलची थोडीशी मी सोलून घेतलेली आहेत पहा, इथे वेलची आहेत, इथे आहेत चारोळे, हे ओले खजूर आहेत, खारीक घेण्याऐवजी ओले खजूर घ्यायचे आहेत आणि इथे आहे गूळ. बरोबर 5 पदार्थ हे घेतलेले आहेत मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये खसखस पण ॲड करू शकता, पण आपण पंचखाद्य करतोय म्हणून 5 पदार्थ घेतलेले आहेत. फ्लेवरसाठी, छान अशा फ्लेवरसाठी ही वेलची घेतलेली आहे. हे बदाम आहेत ना, हे बदाम मी आता तुकडे करून घेते.
आता गॅस सुरू करायचा, गॅसवरती पॅन ठेवायचा आहे तापत. पॅन तापला की गॅस एकदम बारीक करायचा, म्हणजे गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट, तूप घालून छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं परतल्याच्या नंतर हे डेसिकेटेड कोकोनट त्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. गूळ संपूर्ण प्रथम ॲड नाही करायचा, निम्माच गूळ प्रथम ॲड करायचा आहे. थोडासा गूळ वितळायला लागला की त्यामध्ये आपल्याला खजूर ॲड करायचे आहेत. खजूर सर्व ॲड केलेले आहेत पहा इथे आपण. आता खजूर, गूळ आणि डेसिकेटेड कोकोनट हे सर्व मिश्रण 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं हे सर्व मिश्रण परतून घेतल्याच्या नंतर यामधला जो गूळ आहे ना, हा गूळ थोडासा असं वितळायला लागेल पहा आणि सर्व मिश्रण हे कंबाईन व्हायला लागेल. आता वरतून चारोळ ॲड करायचे आहे आणि पुन्हा हे मिश्रण 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. त्यामध्ये राहिलेला उर्वरित गूळ तसेच बारीक कट केलेले हे बदाम ॲड करून हे मिश्रण पुन्हा परतायला सुरुवात करायची आहे. जवळजवळ 7 ते 8 मिनटं हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं अजून तूप ॲड करायचं आहे एक टेबल स्पून. आणि ह्यामध्ये आता आपल्याला फ्लेवरिंगसाठी वेलची, दालचिनीची पूड तसेच 2 ते 3 केसर स्टिक ॲड करून हे मिश्रण परतायला सुरुवात करायची आहे.
पहा, हे मिश्रण आपण परतत असताना ह्यामध्ये एक काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम ही शेवटपर्यंत आपल्याला स्लोच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही किंवा मीडियमसुद्धा ठेवायची नाही, एकदम
एकदम स्लो गॅस फ्लेमवरती हे मोदकाचं मिश्रण परतून घ्यायचं आहे. 8 मिनटं हे मोदकाचं मिश्रण परतून झाल्यानंतर पहा अशा पद्धतीने आपलं हे पंचखाद्य चिक्की मोदकाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि एक 2 ते 3 मिनटं बंद गॅसवरती हे पंचखाद्य चिक्की मोदकाचं मिश्रण परतून घ्यायचं आहे.
आता आपण गॅस बंद करायचा ह्या स्टेजला.
आणि त्यानंतर थोडंसं असं कोमट होऊन द्यायचं, म्हणजे आपल्या हाताला सोसेल इतपत कोमट होऊन द्यायचं आणि ह्याचे पंचखाद्य चिक्की मोदक बनवायचे आहेत. साचा घ्यायचा, साच्याला तूप लावायचं आणि अशा पद्धतीने हे पंचखाद्य चिक्की मोदक बनवायचे आहेत.
साच्याला पण तूप लावलेलं आहे.
साच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे आणि हा साचा बंद करायचा आहे. हा साचा जेव्हा आपण बंद करतो ना, तो थोडासा एकदम प्रेस करून बंद करायचा आहे, जेणेकरून या पंचखाद्य चिक्कीच्या मोदकाला व्यवस्थित असा मोदकाचा आकार येईल. तर पहा अशा पद्धतीने आपण हा पंचखाद्य चिक्कीचा मोदक तयार केलेला आहे. आणि जे एक्स्ट्राचं मिश्रण जे बाहेर आलेलं आहे साच्याच्या बाहेर जे एक्स्ट्रा मिश्रण येतं ना, ते साईडला काढून घ्यायचं आहे आणि छान असा आकार द्यायचा आहे या पंचखाद्य चिक्की मोदकाला.
अमेझिंग दिसतात ते पहा.
पहा उत्कृष्टरित्या हा पंचखाद्य चिक्की मोदक तयार होतो. आपण जे पंचखाद्य चिक्की मोदक बनवताना यामध्ये जे फ्लेवरनेस ॲड केलेले आहेत ना, वेलची, दालचिनी, केसर, त्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये इतका उत्कृष्टरित्या उतरतो आणि ते सर्व मिश्रणाला असं कंबाईन होऊन येतो पहा. त्यामुळे ना एक पंचखाद्य चिक्की मोदक लागतो पहा, खूप सुंदर लागतो.
मस्त अशी चिक्कीसारखी झालेली आहे.
आता हा मी थोडासा तोडून दाखवते तुम्हाला. आहा, मस्तच झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण हा जो खाताना आहे ना, बाईट्स लागतात ना, बदामचे, चारोळ्याचे, तसेच ओल्या खजूरचे, डेसिकेटेड कोकोनट आणि मध्ये असे खाताना बाईट्स लागतात ना वेगवेगळे असे पदार्थाचे, ते अप्रतिम लागतात पहा, उत्कृष्ट लागतात. आणि त्याच्यामधले आपण टाकलेले हे फ्लेवर्स, दालचिनी, वेलची, केसरचा हा फ्लेवर लागून उत्कृष्टरित्या असा हा वेगळाच स्वाद निर्माण होतो पहा या पंचखाद्य चिक्की मोदकला. तर कसे वाटले तुम्हाला आजचे हे पंचखाद्य चिक्की मोदक, मला कमेंट करून नक्की कळवा. तर पहा yt family, अशा पद्धतीने काल मी संकष्टी चतुर्थी निमित्त आपल्या गणपती बाप्पांना आवडणारे फ्लेवरफुल असे हे पंचखाद्य चिक्कीचे मोदक बनवले होते. तर yt family, आवडली का तुम्हाला ही रेसिपी? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे फ्लेवरफुल असे हे पंचखाद्य चिक्कीचे मोदक तुम्ही बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा. काल मी संकष्टी चतुर्थी निमित्त आपल्या गणपती बाप्पांना आवडणारे फ्लेवरफुल असे हे पंचखाद्य चिक्कीचे मोदक बनवले, हे तुम्हाला कसे वाटले ते
YT family, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.